उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर घातपात होणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर मोठा घातपात होणार असल्याचा फोन महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला आला आहे. या फोननंतर मुंबई पोलीस आणि मुंबईतील सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली आहे. फोन करणाऱ्या व्यक्तीने मुंबई गुजरात ट्रेनने प्रवास करणाऱ्या 4 ते 5 मुस्लिम व्यक्तींची संभाषण ऐकून नियंत्रण कक्षाला ही माहिती दिली आहे. हे मुस्लिम तरुण उर्दूतून हे संभाषण करत असल्याची माहिती फोन करणाऱ्या व्यक्तीने दिली आहे. तरुण मोहम्मद अली रोड येथे रूम रेंटवर घेणार असल्याचे नियंत्रण कक्षाला फोन करणाऱ्या व्यक्तीने सांगितलं आहे. या माहितीनंतर मुंबई पोलीस सतर्क झाले असून कसून तपास सुरू आहे. तामिळनाडू पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला मुंबईत बॉम्ब ठेवल्याची धमकी वजा फोन आला आहे. मुंबईत बॉम्ब ठेवल्याच्या धमकीचा फोन आल्यानंतर तामिळनाडू पोलिसांनी मुंबई पोलीस नियंत्रण कक्ष आणि राज्य पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली आहे. या मुंबईत बॉम्ब ठेवल्याच्या धमकीनंतर पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आलेली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.